साडे दहा वाजलेले होते आणि मी जस्ट उठलेले होते आणि ब्रश करायले होते. तर माझ्या फ्रीजमध्ये खूप सारा बर्फ साचला होता, तर तो फायनली निघला आणि त्याच्यासोबत माझं फ्रीजचं काही पार्ट पण तुटून निघले. म्हटलं ठीक आहे जाऊ द्या, निघला बघा एवढा मोठा होता. त्यानंतर मी इकडे रात्री भिजू घातलेला मिल्कशेक बनवला होता, जो की शिव आणि मी आम्ही दोघं मस्तपैकी सकाळी उठल्या उठल्या एन्जॉय करणार होतो. ब्रेकफास्ट होता आमचा तो. त्यानंतर इकडं आमची खुर्ची होती ती मस्तपैकी आम्ही तशीच ठेवली आणि तिला एक पायच नाही खालून, तर शिवची चेकिंग सुरू होती. त्यानंतर मस्तपैकी आवरलं आणि आम्ही चाललो होतो शेतामध्ये. तर शेतामध्ये कशासाठी चाललो होतो, कारण उठायला झालेला लेट झाला होता लेट आणि रात्रीचे भांडे घासायचे तसेच होते आणि मला खूप जास्त भूक लागली होती. तर म्हटलं चला मम्मीकडे जेवायला जावं. मम्मीला फोन केला, ती म्हणली मस्त बटाट्याची भाजी आणि भाकरी बनवलेली, ये जेवायला. मग काय पाच मिनिटाच्या आत आंघोळ वगैरे केली आणि हजर झाले मी घरी जेवायला. मस्तपैकी जेवण केलं. त्यानंतर माझी एक छोटीशी क्यूटशी फॅन पुण्यावरून आलेली होती, म्हणजे तिथं आमच्या शेजारी तिची आजी राहते, आमच्या शेजारचं जे शेत आहे का तिची आजी ते, तर त्यांच्याकडे आलेली होती. तर मला भेटण्यासाठी आली होती. नंतर शिवचं माझ्या भावाच्या मुलीचं आणि तिचं खेळणं सुरू होतं. शिव पप्पाला येड्यावानी करत होता आणि या दोघींना पण खूप त्रास देत होता. तर याला शांत कसं करावं याच्या आयडियाज असतील ना तुमच्याकडं तर नक्की सांगा. खूप त्रास देत होतो, त्याला काय म्हणलं तरी कळतच नाही, तो येड्यावानी करायचं ते करतो. त्यानंतर गाडी इथंच लावायची होती आम्हाला घरी सावलीमुळं, कारण गावामध्ये कुठं सावली म्हणजे आम्हाला घरच नाही लावायला, तुम्हाला माहिती आहे आम्ही रेंटच्या रूमने राहतो. तर त्याच्यामुळे इथं गाडी लावली होती आणि नंतर रिक्षावाला बोलवला होता, पण गाडी खूप इकडं समोर झालेली होती जिथं की वडाची सावली येत नव्हती. मग त्या रिक्षावाल्याला गाडी चालवता येत होती, तर मग त्या रिक्षावाल्याला रिक्षा मला गावात जाण्यासाठी बोलवलं होता. तर त्या रिक्षावाल्याला गाडी वळवून पुढे म्हणजे वडाच्या झाला झाडाखाली लावायला सांगितली सावलीला, कारण ऊन खूप पडतंय. तर मग त्या रिक्षावाल्यानेच वडाच्या झाडाखाली गाडी लावली आणि त्याच्यानंतर मी चालले होते, मी आणि शिव चाललो होतो गावात, कारण तो रानात झोपत नाही शिव आणि गरमी पण खूप होती पत्र्याच्या घरामुळं. आणि इथं मग गावामध्ये तो निवांत झोपतो, फॅनच्या हवा हवाची म्हणजे फॅनची हवा असू नाही तर नसू, पण त्याच्या आवाजाची सवय लागली त्याला झोपायची. म्हणून मग आम्ही बसलो दोघं जण रिक्षात आणि आम्ही चाललो गावामध्ये. नंतर आलं की शिव झोपला आणि मी पण झोपले. नंतर उठलोत आणि रात्री एकदम सोपी आणि टेस्टी बिर्याणीपेक्षा भारी रेसिपी आहे. बिर्याणी स बिर्याणीसारखी झंझट करायची गरजच नाही आणि एकदम एवढी टेस्टी लागते ना. आणि त्यातली त्यात असे चिकट चिकट जे तांदूळ असतात का ते यूज करायचे. तर इकडं दही हळद मीठ टाकून चिकन धुवून घेऊन ठेवायचं, तांदूळ घ्यायचे, गरम पाणी करायचं आणि कांदा टोमॅटो अद्रक लसण पेस्ट कोथिंबीर हे सगळं मिक्स करून घ्यायचं, त्यात तांदूळ टाकायचे, गरम पाणी घ्यायचं आणि चार पाच शिट्ट्या होऊ द्यायच्या. झाली आपली रेसिपी तयार. भांडे भरत नाहीत काही नाही आणि एवढी टेस्टी लागतं ना, खूप भारी लागते. नक्की सगळे ट्राय करा, एकदा तरी बनवा. ज्यावेळेस तुम्हाला वेळ नाही का बिर्याणी वगैरे बनवायला, इन्स्टंट तुम्हाला चिकन खायचं आहे पण असं छान छान खायचं आहे, तर हे हे नक्की ट्राय करा, खूप टेस्टी लागते. याच्यामध्ये ना दही टाक टाकत जा थोडं, हळद मीठ टाकताना, आणि टोमॅटो पण टाकायचं, म्हणजे आंबूस आंबूस खूप जास्त खूप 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 टेस्टी लागते. तर ही मी बनवली होती शिव आणि माझ्यासाठी. तर आम्ही मस्तपैकी जेवण करत होतो. चव्हाण साहेब गेले होते बाहेर पार्टीला, मग आम्ही मस्तपैकी खाल्ला आणि मस्तपैकी झोपलो. Bye bye, tata, good night, sweet dreams, take care. Video.